नमस्कार, मी सुवर्णा. संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. संवाद यात्रा आपण न्यूज एटीन लोकमतवर पाहिली, त्यानंतर आपण दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या batmya या बुलेटिनमध्ये बघूयात. सुरुवातीला कोरोना संदर्भातली बातमी आहे. राज्यात पुन्हा एकदा कोरोनाचे रुग्ण बघायला मिळत आहेत. दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढतीये, त्यामुळे थोडी चिंतेची बाब आहे. जुलैमध्ये चौथी लाट येईल अशी शक्यता सुद्धा काही तज्ज्ञ व्यक्त करतायत. त्यातच आता वाढत्या रुग्णांची संख्या बघता काळजी घेण्याची गरज आहे. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनाही कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. त्यांच्या संपर्कात आलेल्यांना त्यांनी कोरोना चाचणी करून घ्या असं आवाहन केलंय. दुसरीकडे बॉलिवूडमध्येही पुन्हा एकदा कोरोनाचा शिरकाव झालाय. दिग्दर्शक करण जोहर यांच्या वाढदिवसाच्या पार्टीत सहभागी झालेल्या पन्नास जणांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यामुळे ही पार्टी सुपर स्प्रेडर ठरते की काय अशी भीती आहे. आतापासूनच दोन वर्षांपासून निर्बंधात पार पडलेली आषाढी वारीवरही कोरोनाचं संकट त्यामुळे आहे. वाढत्या रुग्णांच्या पार्श्वभूमीवर वारकऱ्यांना बूस्टर डोस घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. यंदाची आषाढी वारी देखील कोरोनाच्या सावटाखाली जाते की काय अशी शक्यता आहे. चौथ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर आगामी काळात होणाऱ्या वारी प्रस्थान सोहळ्याकडे संप्रदायाचं लक्ष आहे. याच पार्श्वभूमीवर वारी संदर्भातील नियोजन बैठक बोलावली गेली आहे. संध्याकाळी पाच वाजता, म्हणजे खरं तर साडेपाच वाजलेले आहेत, पण पाच वाजताची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बैठक ठरलेली होती. आळंदी देहू संस्थानचे विश्वस्त उपस्थित राहणार आहेत या बैठकीला. या बैठकीत नियोजनाबाबत निर्णय घेतला जाईल. तसंच वारकरी यांना बूस्टर डोस घेण्याचं आवाहन सुद्धा केलं जाणार आहे. पाच वाजता अजित पवारांच्या
वारीचं स्वरूप हे भव्य असणार आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणात वारकरी त्या ठिकाणी वारीमध्ये किंवा पालखी सोहळ्यामध्ये समाविष्ट होणार आहेत. या सर्व बाबी विचारात घेता आणि कोरोनाची सध्याची परिस्थिती विचारात घेता वारकऱ्यांनी दोन डोस जे आपल्याला पूर्वी सांगितले होते त्याप्रमाणे घेतलेलेच आहेत. बूस्टर डोस घेण्याची देखील विनंती आम्ही वारकऱ्यांना केलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती वारी होणार हे मात्र निश्चित आहे. वारीचं स्वरूप देखील भव्य भव्य दिव्य असणार हे देखील निश्चितच आहे. त्या अनुषंगाने आपल्याला किंवा शासनाला प्रशासकीय पातळीवरती आरोग्य यंत्रणा मोठ्या प्रमाणात सक्षम ठेवावी लागेल. या दृष्टीने वारी होणार असून कोरोनाची पार्श्वभूमी विचारात घेऊनच वारकरी देखील ज्याचं त्याचं नियोजन करणार आहेत. परंतु
आत्ता आपण कोरोनाविषयी बोलतोय आणि त्याविषयीच एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सध्या कोरोनाचा प्रादुर्भाव झपाट्यानं वाढतोय, त्यातच बॉलिवूडमधील अनेक सेलिब्रिटींना कोरोनाची लागण होतीये. करण जोहरच्या बर्थडे पार्टीविषयी आपण बोलत होतो, कोरोना स्प्रेडर असल्याचं म्हटलं जात होतं. त्यातच बॉलिवूड अभिनेता शाहरुख खानला सुद्धा कोरोनाची लागण झालेली आहे. फिल्मफेअरनं ट्विट करत या संदर्भातली माहिती दिली आहे.
शाहरुख खानला सुद्धा कोरोनाची लागण झाली आहे. करण जोहरच्या पार्टीमध्ये अनेकांना कोरोनाची लागण झाली होती. साधारणपणे पन्नास जण कोरोनाबाधित आढळून आले होते. त्यामुळे सुपर स्प्रेडर करण जोहरची पार्टी ठरते का अशा चर्चा होत असताना आता शाहरुख खान, किंग खान शाहरुख खानला सुद्धा कोरोनाची लागण झालेली आहे. इतरही बातम्यांकडे वळूया. उचलीच्या पैशाच्या कारणावरून ऊसतोड मजुराचं अपहरण झालं, त्याला बेदम मारहाण करण्यात आली असा व्हिडिओ नातेवाईकाला पाठवत पैशाची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार बीडच्या वडवणीमध्ये उघडकीस आलाय. या प्रकारामुळे खळबळ उडाली आहे. ऊसतोड मजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न त्यामुळे ऐरणीवर आलाय. विशेष म्हणजे यात लाठ्या काठ्यांनी मारहाण करत खुद्द मारहाण करणाऱ्यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आणि दहशत पसरवण्याचा, निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी पीडित ऊसतोड मजुराच्या पत्नीच्या फिर्यादीवरून वडवणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ఆరోళ్ళు మొత్తం మేము చేయాలా? మేము ఇల్లు ఇడిపించే మేము వచ్చినాం కానీ మాట్లాడలే. ఒక దెబ్బ వేయలేము. ఆరోళ్ళు మొత్తం సైబుల్ మొత్తం మేము చేయాలి అలా.
सोलापुरातील बुधवारपेठ परिसरामध्ये वाढदिवस साजरा करताना दोन